नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मधू इथे आता मीराताईचा विचार करत असते. तेव्हा ती म्हणत असते, मीराताईने हे लग्न केलं पण तिची सासूबाई जरा विचित्रच दिसते. गृहप्रवेशाच्या वेळेसही तसा तमाशा केला आणि आता रूम सजवल्यानंतरही असं कसं होईल मीराताईचं? मला तर खूपच टेन्शन आले. त्याच वेळेस तिच्या आईचा फोन येतो. तेव्हा लगेच मधू फोन उचलते. तेव्हा तिची आई विचारते, सगळं काही ठीक आहे ना मधू तिकडे, सांग ना. तर मधू मात्र शांत बसलेली असते. तेव्हा तिची आई विचारू लागते, मधू खरं खरं सांग, तिकडे काय झालं तुम्ही गेल्यानंतर? तेव्हा लगेच मधू म्हणते, आईला खरं खरं सांगायला हवं, मला मीराताईची काळजी वाटते. आता लगेच मधू आपल्या आईला सांगू लागते, गृहप्रवेशाच्या वेळेस कसं निरूपाने मीराताईला अडवलं होतं आणि त्यानंतर रूम सजवलेली कशी तोडफोड केली. आता हे सगळं सांगितल्यानंतर लगेच मधू बोलते, बघ ना ताई पाय घरात टाकला आणि तिच्या सासूने लगेच सासूरवास सुरू पण केला. मला तर ताईची खूपच काळजी वाटते गाई. तेव्हा लगेच मीरा ची आई बोलते, अगं आपली मीरा किती हुशार आहे आणि किती समजूतदार आहे तुला माहिती आहे ना. ती बरोबर त्या घरात आपली जागा निर्माण करेल आणि सगळ्यांची मनं जिंकून घेईल. तेव्हा लगेच मधू बोलते, आपली मीराताई आहेच गं चांगली, पण तिची सासू नाही आहे तशी चांगली. मला तर खूप टेन्शन आलं आहे बाई मीराताईचं कसं होणार आहे. त्यात तो सत्यादाजी कसं निभावणार आहे ताई ना, मला काही कळतच नाही. त्याच वेळेस मीरा तिथे येते आणि मधूच्या हातून फोन हिसकावून घेते आणि ती आई कशी आहेस तू? तेव्हा लगेच तिची आई बोलते, अगं मीरा तू कशी आहे आणि मधू काय बोलते, गृहप्रवेशाच्या वेळेस काय झालं होतं, तू बरी आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं आई मधूचं काय ऐकते, काही मनावर घेते आणि सांगते, इथे सगळं काही ठीक आहे, सगळे माझ्या पुढे पुढे करतायत आणि त्या आजी त्या आजी तर खरंच खूप चांगल्या आहेत गं, आणि काका सगळे माझ्यावरती खूप प्रेम करतात, खरंच मला खूप जीव लावतात आणि हे घर किती मोठं आहे, एकदम दादांना हवं होतं तसंच घर आहे, त्यामुळे आई तू माझं काही टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच तिची आई बोलते, अगं पण ते तुझी सासूबाई. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं कधी कधी होतं असं, आता तूच सांग, मी लग्न करून इकडे आले तुला कसं वाटलं बरं? आणि त्यांचा मुलगा पण गेला ना म्हणून थोडीशी चिडचिड होती, आणि तू सांग बरं, एखाद्या बाईला जर बाळ होणार असेल तर ती काय त्या बाळासाठी आधीच कपडे शिवते का? नाही ना, ते चांगलं नसतं ना. मग तसंच अजून पूजा झाल्याशिवाय रूममध्ये जायचं नाही म्हणून त्यांनी ती सगळी तोडफोड केली आणि ते आत्ताच काही करायचं नाही म्हणून असं ते चिडचिड करून म्हणत होत्या, दुसरं काय बी नाही. आई तू कसलंही टेन्शन घेऊ नको बरं, आणि माझी काळजी तर बिलकुल करू नको, मी एकदम ठीक आहे, कर बरं फोन बंद. तर त्यानंतर लगेच फोन बंद झाल्यानंतर मधू लगेच मीराताईला विचारते, मीराताई तू आईशी का खोटं बोलली? बघितली ना तुझी सासू कशी वागते तुझ्याबरोबर आणि तू सत्यादाजी. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघ मधू, आईने मला आनंदाने इथे पाठवलं तरी ती एवढी काळजी करते माझी, बघ ना. आणि यांचा मुलगा तर यांना फसवून पळालाय, मग त्यांच्या आईला किती काळजी वाटत असेल, यात त्यांची काय चूक आहे ना, म्हणून असं वागतायत ना त्या. तेव्हा लगेच मधू बोलते, मग ताई यात तुझी काय चूक आहे, तू तुला तर सगळ्यात जास्त फसवलं आहे ना त्यांच्या मुलांनी, आणि तू खरंच सत्यदाजीला स्वीकारले का मनापासून? तेव्हा लगेच मीरा आता शांत बसलेली असते. त्यामुळे प्लीज मधू तू काही टेन्शन घेऊ नको आणि आईला यातलं काही बी सांगू नको, उगाच ती काळजी करत बसेल. चल बरं चल बाहेर, आजीनी बोलवलं आहे आपल्याला, असे म्हणून आता ते दोघेही बाहेर जातात. तर इकडे पंकज मात्र बाहेर रस्त्यावरती बसलेला असतो. तो म्हणत असतो, सारिका तू मला एकट्याला सोडून गेली, पण मी तुला एकटं नाही सोडणार, तू मला असं नाही फसू शकत. त्याच वेळेस तिथून एक मुलगी चाललेली असते, ती एकदम सारिकासारखीच पाठीमागणे दिसत असते. पंकजला वाटतं ही सारिकाच आहे. पंकज लगेच धावत त्या मुलीपाठोपाठ जातो आणि म्हणत असतो, सारिका थांब, सारा प्लीज थांब. आणि लगेच त्या मुलीच्या अंगावरती हात ठेवतो. आता मात्र त्या मुलीला खूपच राग येतो. तेव्हा ती मुलगी लगेच पंकजच्या जोरदार दिवशी कानामागे ठेवते आणि म्हणते, माझ्या अंगावरती हात टाकतोय, मुलीची छेड काढतोय. आता लगेच ती आरडाओरडा करून सर्व लोकांना जमा करते. तेव्हा पंकज म्हणत असतो, नाही माझा काहीतरी गैरसमज झाला, मला वाटलं सारिका आहे. तेव्हा लगेच ती मुलगी बोलते, याने ना माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, याला मारा नाहीतर पोलिसात द्या. आता सर्व लोक जमा झालेले असतात, ते पंकजला मारू लागतात. तर मात्र आता पंकज म्हणत असतो, ताई प्लीज सांगा ना यांना मारू नका. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणते, नाही नाही तुला ना तर सँडलनीच मारायला पाहिजे. आता सर्व लोक त्याला खूपच मारत असतात. तर इकडे निरूपा तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा रवी म्हणत असतो, आई खूपच मज्जा आली ना आज लग्नाला, सत्यादादा किती छान दिसत होता खरंच, आणि किती छान उखाणा घेतला त्यांनी, मला तर वाटलंच नव्हतं तो घेईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे रवी तुझा भाऊ पळून गेलाय, तुला त्याचं काहीच वाटत नाही का रे? तेव्हा लगेच रवी बोलतो, अगं आई मला या सगळ्याचं खूप टेन्शन आलं होतं, हा तर खूप मोठा धक्काच होता, पण त्यानंतर सगळं काही सत्यदादाने निभावलं आणि पंकजदादा पळून गेलाय. पण तो काय एकटा नाही गेला, पैसे घेऊन एक मुलगी त्याच्याबरोबर आहे, त्यामुळे तो खूपच खुश असेल, त्याला आपली आठवणही येत नसेल. तेव्हा निरूपा बोलते, गप्प बैस तू, तुला तर येते का आठवण, कुणालाच त्याचं काही पडलेलं नाही, एक फोन तरी केला का तू त्याला? तेव्हा लगेच रवी बोलतो, आई एक फोन नाही, मी पन्नास फोन केलेत त्याला, त्याने एकदासुद्धा माझा फोन उचलला नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो का, मग लाव बरं लगेच फोन, बघू कसा उचलत नाही. तेव्हा आता लगेच सुधाकर तिथे येतो आणि म्हणतो, रवी तू इथे काय करायला, चल बरं बाहेर, खेळ खेळायचे, चल पटकन. तेव्हा आता लगेच रवी बाहेर जातो. तेव्हा सुधाकर बोलतो, निरूपा तू पण चल बरं, असे म्हणून ते बाहेर जातात. तर मात्र निरूपा इथेच विचार करत बसत असते. तेव्हा निरूपा बोलते, मी ना आता बबड्याला फोनच करून बघते, कसा फोन उचलत नाही, माझा फोन तो नक्की उचलेल. आता निरूपा लगेच पंकजला फोन लावते. तर इथे पंकजला त्या लोकांनी खूपच मारलेलं असतं. आता मात्र पंकजला वाटतं सारिकाचाच फोन आहे. तो टपकन फोन खिशातून काढतो, पण तो फोन मम्माचा असतो. तेव्हा लगेच आता पंकज रडू लागतो आणि म्हणतो, मम्मा तू मला फोन केला आहे, मला सगळं काही सांगायचं आहे तुला, माझं मन मोकळं करायचं आहे मला कुणाशी तरी, मला बोलावंच लागेल मम्माशी. तर आता लगेच तो विचार करतो, पण पोलिसांनी हा मोबाईल जर ट्रॅपवर ठेवलेला असते आणि माझ्या पाठोपाठ माझा पाठलाग करत असतील तर? नाही नाही नाही, मी जर फोन उचलला तर त्यांना माझा अत्तापत्ता सगळा लागेल, त्यामुळे हा फोन नाही उचलू शकत मम्मा मी, प्लीज मम्मा मला माफ कर, मी फोन नाही उचलू शकत, असे म्हणून आता फोन कट करतो आणि स्विच ऑफ करतो. तर निरूपा बोलते, फोन कट केला. आता ती पुन्हा फोन लावू लागते, पण आता फोन स्विच ऑफ झालेला असतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बबड्या कुठे तू, आणि तू मलाही काही न सांगता निघून गेलाय, कुठे असशील तू, असा विचार करत असते. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर तिथे येतो आणि म्हणतो, निरूपा चल ना, तुला आवाज दिला किती वेळा, का येत नाहीये, चल बरं बाहेर खेळ सुरू करायची. तेव्हा निरूपा बोलते, मला नाही यायचं आहे कुठल्या खेळाला, आणि तुम्ही काय हो, तुमच्या पोटचा गोळा इथे हरवलाय आणि तुम्हाला त्याचं काहीच पडलं नाही. तेव्हा लगेच आता निरूपा असे म्हटल्यानंतर सत्याचे बाबा म्हणू लागतात, हरवला नाही निरूपा, पळून गेलाय तो आणि माझ्या आयुष्याची पुंजी घेऊन पळालाय, त्यामुळे हरवला आणि पळून गेला यात फरक करून घे. अगं हरवला असता तर मी त्याला रात्रंदिवस शोधून काढला असता, पण तुझा लाडका पोरगा बबड्या तुला पण काही न सांगता फसून पळालाय. खरं तर त्याने माझा विश्वासघात केला, हे सगळं आधीपासून त्याने ठरवलं होतं, पण मी आपलं त्याच्यावरती विश्वास ठेवून माझ्या आयुष्याची पुंजी त्याला देऊन टाकली. आणि तू काय त्याचा विचार करत बसते गं, त्याच्या बाजूने विचार करणं सोडून दे आणि हरवला आणि पळून गेला यात फरक करून घे, नाहीतर तू ना इकडची राहायची ना तिकडची राहायची, त्यामुळे बाहेर चल, असे म्हणून आता सुधाकर भाऊ बाहेर निघून जातात. तेव्हा मात्र निरूपा रडू लागते आणि आता तीही बाहेर आलेली असते. तर इकडे सुधाकर भाऊ आता सत्याच्या रूममध्ये जातात. तर इथे सत्या कपडे बदलून बाहेर निघण्याच्या तयारीतच असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे सत्या तू कापडं बदलली पण? तेव्हा सत्या बोलतो, हो ना बाप, खूप टोचत होती ती, किती टोचायली. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे पण अजून लग्नाचे विधी बाकी आहेत ना. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप मी ना दिवसभर लगीन लगीन खेळून खेळून दमलोय, आता मला जाऊ दे आता. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, असं काही चालणार नाही हा, चल आजले अजून खूप विधी बाकी आहे, बाळणभर ह्या मंडोळ्या, चल, असे म्हणून त्याला बाहेर घेऊन जातात. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाप असं काय करायला, जाऊ दे ना आता मला प्लीज. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हे बघ इथे मीरा बसली ना तुझी बायको, आजपासून कुठे जायचंय तिला विचारून जायचंय. तेव्हा त्या सत्य मीराकडे बघू लागतो. तर मीरा रागानेच त्याच्याकडे बघत असते. तेव्हा आजी बोलते, बघत काय बसलाय, जा जाऊन बैस बायकोजवळ, खेळ खेळायचे. आता दोघेही समोरासमोर बसलेले असतात. तेव्हा लगेच आजी बोलते, आता मीरा तुला दोन हाताने सत्याच्या हातातील कंकण सोडायचे आणि सत्या तुला एका हाताने. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही नाही, ही चिटिंग आहे, जे काय करायचं आहे ना ते सेम टू सेम झालं पाहिजे, तिला दोन हाताने आणि मला एक हाताने का? तेव्हा लगेच आजी बोलते, अरे रीत आहे ती. तेव्हा सत्या बोलतो ठीक आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, दादा तू घाबरू नको, हम तुम्हारे साथ है, आपण नक्कीच जिंकू. तेव्हा लगेच मधू बोलते, नाही माझी मीराताई जिंकणार, बघूया कुठली पार्टी जिंकते. आता लगेच सत्या हात समोर करतो तर आता मीरा लगेच दोन हाताने त्याच्या हातातील कंकण सोडू लागते. सत्या तिच्याकडे बघत असतो. तर आता मीराने ते कंकण सोडवलेलं असतं. सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, माझी ताई जिंकली. तेव्हा रवी म्हणतो, माझा दादा पण काही कमी नाही हा, तो पण जिंकणारच आहे. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा बोलतात, खरंच मीरा खरंच खूप छान सोडवलं तू. तेव्हा सत्या बोलतो, ए बाप तू काय पार्टी बदलायला आता, तू माझ्या बाजूने आहे ना. तेव्हा त्या सत्या लगेच कंकण सोडायला लागतो. तेव्हा आजी बोलते, दुसरा हात लावायचा नाही हा. तेव्हा सत्या म्हणतो, लावायचं जरी असताना तरी मी लावला नसता, याला कशाला हवाय दुसरा हात. तर आता मीराने हात पुढं केलेला असतो, सत्या कंकण सोडत असतो. आता मात्र सत्या मीराचा कसलाही विचार करत नाही, जोरजोरात तिचा हात हातातील ते कंकण ओढत असतो. इथे मीराला खूपच त्रास होतो. सत्या तर कंकण सोडवतो आणि म्हणतो, हे घे बाप, मी म्हटलं होतं ना आपल्याला हरायला आवडत नाही. आता मात्र मीरा इकडे तिचा हात आवळून बसलेली असते, तिला खूपच लागलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आजी मीराच्या हातात एक सुपारी देते आणि म्हणते, सत्या ही सुपारी तुला सोडवायची, तू जर सोडवली तरच तू जिंकणार, नाही तर मीरा जिंकणार. आता सत्या पुन्हा एकदा मीराचा विचार न करता जोरजोरात तिचा हात ओढू लागतो. आता मात्र सत्याने ती सुपारी बाहेर काढलेली असते. तेव्हा सत्या बोलतो, बघ आजी मी म्हटलं होतं ना या सत्याला कोणी हरू शकत नाही. तर आता त्यानंतर मग आता लगेच दुधाच्या पाण्यात अंगठी टाकते आणि आजी बोलते, आता जो अंगठी शोधून दाखवेल तो जिंकेल बरं का. आता मात्र यावेळेस मीराला सत्याचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सत्याला तर चिमटा घेऊन मीरा ती अंगठी बाहेर काढते आणि म्हणते, मला पण खेळ खेळायला खूप आवडतं, मग ते खेळ आयुष्याचे का असाना. आता मात्र मीरा सत्याकडे बघत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.